नमस्कार, मी सुग्रीव मुंडे, आम आदमी पार्टी. आज आम्ही औरंगाबादच्या शहराध्यक्षा Jyotitai Jadhav यांच्या घरी आलो आहोत आणि त्यांचा सत्कार आम आदमी पार्टीच्या शहराध्यक्ष इम्रान भाई आहेत, आमचे जिल्हा संघटन मंत्री संजयजी चव्हाण, जिल्हा सचिव दत्तू पवार, शहर सचिव धनगावकर, आमचे फुलंब्रीचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वरजी बोरसे आहेत, आमचे नेते वरिष्ठ नेते सतीश संचेती, आझरभाई, आमचे मगाडे साहेब, खाजाभाई किस्मतवाले हैं और शेतकरी नेते सलीम पटेल जी आणि सर्व कार्यकर्ते, युवा अध्यक्ष. तर या आज इथे जमण्याचं कारण असं आहे की पक्षाकडून राज्याच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा सीमाताई गुट्टे यांनी Jyotitai Jadhav यांचं प्रमोशन केलं आहे आणि त्यांना राज्याचं सचिव म्हणून नियुक्ती 2 दिवसापूर्वी दिली आहे. त्यांची नियुक्ती डायरेक्ट राज्याचा सचिव म्हणून झाल्याने आणि औरंगाबादला एक राज्याचा सचिव महिला होण्याचा मान औरंगाबाद या छत्रपती संभाजीनगर शहराला मिळाल्यामुळे मी आणि आमच्या सर्व टीमच्या वतीने त्यांचं मनापूर्वक शुभेच्छा देतो आणि आम आदमी पार्टीचे नेते रंगादादा राचुरेजी आणि त्यांची टीम आणि सीमाताई गुट्टे यांचा मी आभार व्यक्त करतो की सचिव राज्याचा महिला सचिव पदाचा मान आमच्या छत्रपती संभाजीनगरला दिल्याबद्दल. नक्कीच त्या महिलांना न्याय देतील आणि महिलांचे प्रश्न सोडवतील. धन्यवाद.
ज्योतिताई तुम आगे बढ़ो, ज्योतिताई तुम आगे बढ़ो.